नमस्कार, माझे किचन या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी भडंग करणार आहे. भडंग करण्याची प्रत-, प्रत्येकाची प-, पद्धत वेगवेगळी आहे. तर माझ्या पद्धतीने आपण आज भडंग करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता कढईमध्ये आपण तेलाच्या किटली जी पळी असते ती दोन पळी तेल टाकलेलं आहे. तर आता आपण शेंगदाणे चांगले कुरकुरीत एकदम तळून घेऊया किंवा भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपले चांगले तळून झालेले आहेत. तर असे फुटतात, छान असे तळून झाले. तर आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता त्याच तेलामध्ये आपण एक वाटी डाळ घेतले, एक वाटी शेंगदाणे घेतले, हे पण आता भाजून घेऊया छानपैकी. हे लगेच भाजतात. तर डाळ पण आपलं आता भाजून झालेले काढून घेऊया. शेंगदाणे ज्याच्यात काढले त्याच्यातच काढून घेऊया आपण. तर डाळ भाजलं त्याच तेलात आपण आता थोडासा कढीपत्ता भाजून घेऊया, तळून घेऊया चांगला कढीपत्ता. तर कढीपत्ता तळून झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्येच काढून घेऊया. तर त्याच उरलेल्या तेलामध्ये आपण दोन चमचे जिरे घालूया. आणि इथं भडंग मसाला एक चला एक चमचा, अर्धा चमचा आपण लाल तिखट घेतलेला आहे घरचं, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता हे सगळं मिक्स करूया. आणि शेंगदाणे, डाळ आणि कढीपत्ता लगेच टाकून याच्यात आपण हे मिक्स करूया लगेच. तर आता आपण गॅस बंद करूया आणि थंड थोडंसं होऊन देऊया. तर इथे आपण पावशेर चिरमुरे घेतलेले आहेत किंवा मुरमुरे म्हणतो म्हणू शकता तुम्ही. तर हे कुरकुरीत आहेत, आपल्याला याची आवश्यकता नाही आहे गरम करण्याची. तर तुमचे जर थोडेसे कुरकुरीत नसतील तर थोडे गरम करून घ्या. तर आता आपण हे मसाला सगळा कोमट झालेला आहे, थंड झालेला आहे. तर आता आपण हा सगळं मिक्स करून घेऊया. तर आपला आता कुरकुरीत छान असा भडंग तयार झाला आहे. तुम्ही याच्यात फरसाणा पण टाकू शकता. आपण शेंगदाणे ज्यावेळेस तळले होते त्यावेळेस तुम्ही काजू पण त्याच्यात तळून टाकू शकता, खोबरं टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर छानपैकी असं कुरकुरीत आपला आता भडंग तयार झालेला आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी कुरकुरीत असा आपला भडंग तयार झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.